नमस्कार मित्रांनो, Vlog with Raj Chougule स्वागत आहे. आज मी तुम्हाला भात कापणीचा दाखवतो. चला आता चाललोय मी आणि हे पुढे दोघं आहेत, चला आम्ही दाखवतो. हे होतानी आणि पुढे हलणं आहे तुझं आहे. आम्ही तिघं चाललेलो आहे, चौघं चाललेलो आहे. हलनोच्या आतीचं बघून डेंजर आहे, डेंजर.
अर्णव तुम्हाला व्हिडिओत माहिती आहे आंघोळीच्या अर्णवनी तुला माहिती आहे सगळ्या तन्मय तुम्हाला पण माहिती आहे. हा नवीन पोरगा लड्डू लड्डू आहे. तिकडे भात कापणी चालली आहे.
आता आम्ही भालडावर आलेलो आहे. हे बघा शेत कापतायत अर्धे अर्धे. चला तुम्हाला दाखवतो. तो अर्णव जी घेऊन शेती चाललो. भात कापलेला आहे आताच. बांधा जागा नसल्याने बांधावर टाकतात थोडे थोडे. हे दोन दोन मल्या मोठ्या कापलानी लय कापलानी. ह्या भात आहे. अर्णव निघालो परत त्याला तो आता मी काम करतोय, माझ पण कामास लावला नाही. मी पण आता पेंडिया जवळ करून ठेवतो. भात बघा आता कसं कापतायत तुम्हाला दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो आम भात कसं कापतायत ता. चला बघा दादा भात कापतायत तुम्हाला दोन एक I I कापतायत तर दाखवतो. असं कापतात भात कोकणात. कल्ला काय भा असा कोकणात भात कापतात. असं घेतात सोऱ्यान कापतात, झाला भात कापून. व्हिडिओ कसा वाटला भात कापण्याचा आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आवर्जून पाहतल्या.